पंचायत समितीच्या दारातच भरली शाळा, तांबेवाडी शाळा व्यवस्थापन समितीचे अनोखे आंदोलन. राज्यभरात जिल्हा परिषद शाळा कार विद्यार्थ्यांचं स्वागत होत असताना SANGLI जिल्ह्यातील जत तालुक्यातील तांबेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचे गटविकास अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर शाळा भरवण्यात आली. शिवाय शाळेचे तात्काळ निर्लेखन करून नवीन इमारत द्या अशी मागणी करत अधिकाऱ्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले आणि हे अनोखे आंदोलन करण्यात आले. तांबेवाडी जिल्हा परिषद शाळेची अवस्था दयनीय आहे. मुलांच्या जीवितास धोका निर्माण होईल अशी ही इमारत मोडकळीस निघालेली आहे. गेल्या 2 ते 3 वर्षांपूर्वी शाळेच्या निर्लेखनाचा प्रस्ताव प्रशासनाने पाठवला आहे, मात्र अद्याप त्यावर प्रशासनाने दखल घेतलेली नाही. मंदिरात शाळा भरवली जाते आहे, त्यामुळे काल संतप्त शाळा व्यवस्थापन समिती आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी तांबेवाडी येथील शाळा जतमधील पंचायतीसमोर भरवली आणि प्रशासनाचे लक्ष वेधले.
SANGLI जिल्ह्यातील जत तालुक्यातील SANGLI जिल्हा परिषदेकडील जिल्हा परिषदेच्या शाळांची निर्लेखन करावे म्हणून सन 2022 साली आंदोलन करण्यात आलं होतं. त्यावेळेला रानमाळा येळवी असेल, तांबेवाडी घोलेश्वर असेल, कोंडीगिरी वस्ती बाज असेल, शिंगणापूर, चोरडी, पवारवाडी जत आणि मानेवस्ती जत या शाळांचे निर्लेखन करा म्हणून आंदोलन करण्यात आलं होतं. दुर्दैवानं घोलेश्वर गावातील तांबेवाडीवरील तांबे वस्तीवरील शाळेचं आज तागायत निर्लेखन करून बांधकाम करणं अपेक्षित होतं, पण गेली 2 वर्ष तांबेवाडीची शाळा ही खंडोबाच्या मंदिरात भरत्या, पण प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे असा आज आम्हाला दिसून येत आहे. म्हणून राज्यभर आज एकीकडे पदाधिकारी, प्रशासन विद्यार्थ्यांच्या स्वागताला गुलाबपुष्प देत आहेत, पण ह्या घटनेच्या निषेधार्थ तांबेवाडीचे विद्यार्थी आणि पालक आज जत पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना गुलाबपुष्प देऊन, पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना गुलाबपुष्प देऊन आमच्याकडे लक्ष द्या, आम्हाला चांगल्या खोल्या द्या, अशा पद्धतीने या माध्यमातून आज पंचायत समितीच्या समोर विद्यार्थ्यांचं आंदोलन चालू आहे. गेली 2 वर्ष ग्रामस्थ यासाठी पाठपुरावा करतात, पण जिल्हा परिषद असेल, जत पंचायत समितीचं प्रशासन, लोकप्रतिनिधी यांचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष चालू आहे. त्या ठिकाणी 100% धनगर समाजाची वस्ती आहे, म्हणून प्रशासन जाणीवपूर्वक धनगर समाजाला अन्यायकारक भूमिका देत आहे का असा एक प्रश्न पडत आहे. एकीकडे राज्य शासन, राज्याचे मुख्यमंत्री धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना योजना लागू केल्यात म्हणून गवगवा केला जातोय, पण प्रत्यक्षात ग्रामीण भागातील तांबेवाडी, घोलेश्वर सारख्या तांबेवाडीच्या शाळेला 2 वर्ष आम्ही सातत्यानं पाठपुरावा करतोय, पण प्रशासन का उदासीन आहे हे आम्हाला कळेना झालंय. आज आम्ही प्रशासनाला गुलाब पुष्प देऊन त्यांचा निषेध करत आहे, त्यांचं स्वागत करत आहे आणि त्यांचा प्रशासनाचं या शाळेच्या प्रश्नाकडे लक्ष वेधत आहे. यावर तातडीनं प्रशासनाने कार्यवाही करावी, अन्यथा दररोजची शाळा या पंचायत समितीच्या प्रांगणात भरवली आणि याला सर्वस्वी जतचं पंचायत समिती आणि जिल्हा परिषद प्रशासन जबाबदार राहील.
तांबेवाडी, गोलेश्वर, तालुका जत, जिल्हा SANGLI. आम्हाला नवीन वर्ग म्हणजे नवीन वर्ग बांधून हवा आहे आणि इथं मुलं पंचायत समितीमध्ये आंदोलन करायला घेऊन आलो आहे. शाळा भरली जाते की खंडोबा मंदिरमध्ये.
किती दिवसापासून?
2022 पासून.
2 वर्ष झालं शाळेची पडझड होऊन डेपसं पडते ती स्लाबचं, तरीसुद्धा प्रशासनाचं दुर्लक्ष असल्या कारणानं आम्ही पंचायत समिती जत येथे शाळा भरण्यात मुलं घेऊन आला.
काय झालं? किती दिवसापासून शाळा तुम्हाला शाळा नाही?
2022ला शासनाला प्रस्ताव देऊन सुद्धा 23ला मंजुरी न दिल्यामुळं आम्ही मुलं घेऊन येत आहोत.
बर. बर. मग आता शाळा कुठं भरवताय तुम्ही?
मंदिरामध्ये भरवतो, खंडोबा मंदिर आहे तिथं मंदिरात भरवतो शाळा.
कुठलं गाव?
तांबेवाडी घोलेश्वर.
जत तालुक्यातील गोलेश्वर तांबेवाडी.
हां हां, जत तालुका, जिल्हा SANGLI.
बर. मग आता काय सगळे विद्यार्थी घेऊन इथं तुम्ही जत पंचायत समितीसमोर उपोषणास बसलाय.
उपोषणास बसलो.
काय मागणी काय तुमची?
आम्हाला आहे ते वर्ग दोन्ही तयार करून मिळावं, बांधकाम त्याचं पक्क बांधकाम व्हावं.
बर. कितवीपर्यंत आहे शाळा?
पहिली ते चौथी.
पहिली चौथी.
Bureau report, SBN Marathi, Sangli.